अपघातग्रस्त तरुणाला वेळेवरती उपचार न मिळाल्याने तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना जालना येथे घडली आहे. अपघातानंतर वाटूर फाटा येथील आरोग्य केंद्रात उपचारासाठी एका तरुणाला दाखल करण्यात आलं होतं. मात्र तब्बल अर्धा तास तिथे डॉक्टर उपलब्ध नसल्याने तरुणाला वेळेवरती उपचार मिळाले नाही. जालना मंठा महामार्गावरील वाटूर तांडा पाटी येथे दोन दुचाकीचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात गंभीर जखमी असलेल्या विष्णू रामचंद्र अधे या तरुणाला वाटूर फाटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी उपचारासाठी डॉक्टर उपलब्ध नसल्याने या तरुणाला तब्बल अर्धा तास ताटकळत ठेवण्यात आले होते आणि त्यानंतर अखेर नातेवाईकांनी रुग्णाला जालना येथील रुग्णालयात नेण्यासाठी हलवले. मात्र रस्त्यातच या तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. तर या अपघातामध्ये अभिषेक रावसाहेब टकले आणि सचिन संजय लोखंडे हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. मात्र वाटूर येथील आरोग्य केंद्रात 30 ते 35 गावातील नागरिक उपचारासाठी येतात आणि या ठिकाणी अशा प्रकारे डॉक्टर उपलब्ध नसल्याने अनेक रुग्णांची गैरसोय होत आहे. शिवाय काही रुग्णांना आपला जीव देखील गमवावा लागत आहे.
इथं किती वेळा झालता आणून?
5 मिनिटं समजा.
इथं आहे का कोणी डॉक्टर वगैरे आहे का? त्याच्यामुळे कुठून नेला आहात तुम्ही? हा, तुम्ही कुठलचे?
डॉक्टर कोणीच येईना इथं.
हा?
माणसाजवळ कोणी येईना.
पेशंट कुठे आहे तुमचा?
गेलं जालन्याला आता दुसऱ्या
प्रायव्हेट गाडीत नेलं का? हा, तुझं नाव काय?
कृष्णा राठोड.
बरं, कुठालचा आहे तू?
भासा आहे मी त्याचं.
बरं, इथं डॉक्टर नाही नसल्यामुळे गेले ना.
कोणीच नाही इथं.